तर नमस्कार भावांनो, आज घटस्थापना आहे आणि आज 22 तारीख आहे, तर देव्या बसणार आहे. तर म्हणून घरचे म्हणले की पाय पडून ये म्हणले सगळ्या देवांचे गावातल्या. तर आता जाऊ पाय पडायला. तर आता चाललो आहे हनुमानाच्या मंदिराकडे, आणखी प्रत्येक गावाचा जो मेढ्या राहतो, मेढ्या म्हणजे मेन माणूस, तो हनुमानच राहतो. तर म्हणून पहिला मान जो आहे तो हनुमानालाच भेटायला पाहिजे आणि तो हनुमानालाच भेटतो. तर आता पहिले हनुमानाच्या मंदिरात जाऊ, कारण की मी हनुमानांना माझा मोठा भाऊ मानतो, म्हणून मी पहिले त्यांच्याच मंदिरात जातो. तर पहिले त्यांच्या मंदिरात जाऊ, पाय पडू, मग आता दुसऱ्या मंदिरात जाऊ. हे असं आहे आमच्या गावाचं हनुमान मंदिर. या कधी दर्शनाला, तुम्हाला बी पाहायला भेटेन की कसं आहे काय आहे मंदिर. एक नंबर मंदिर बांधलं आहे, आता नवंच काम केलेलं आहे मंदिराचं. म्हणजे आहे मंदिर जुनं, पण आता रिन्यू केलं आहे गेला. मूर्तींना कलर दिलेला आहे. दोन मूर्त्या हनुमानाच्या आमच्या इथं, एक शनी महाराजांची, इकडं महाकाल भगवानांचं मंदिर, म्हणजे महादेवांचं मंदिर दाखवतो मध्ये तुम्हाला. इकडे गणपती बाप्पा आहे, इकडे बी एक गणपती बाप्पा आहे. मागे स्पेशल मूर्ती आहे, पुढे स्पेशल आहे दत्तप्रभू, राम सीता लक्ष्मण भैया हमारे भैया, तुकाराम महाराज, विठ्ठल रुक्माई, ज्ञानेश्वर माऊली तिकडे. इकडे आमचे भाऊ परत आले इकडे. इकडे दोन देव आहे, पण ते देव कोणते तेच माहीत नाही मला, आता विचारावं लागेल कोणाला. इकडे वरती हनुमान चालीसा आहे. माझी पूर्ण पाठ आहे हनुमान चालीसा. जर तुमची पण पाठ असेल तर कमेंटमध्ये सांगा की कोणाकोणाची पाठ आहे, कारण की हनुमान चालीसा पाठ करणे म्हणजे एक नंबर विषय. आणि रोज सकाळी किंवा रात्री एक वेळा हनुमान चालीसा बोलायलाच पाहिजे. ती जी पावर आहे ना, ती पावर कुठेच भेटणार नाही, माहिती का. आता जो आमच्या कुलदैवत मंदिर आहे इकडं चामुंडा मातेचं, एक 2013 साली बांधलं होतं आम्ही. आता नवरात्र आहे म्हणून लाईटिंग बिटिंग लावलेली आहे मंदिरात. आता जाऊ मध्ये.
रात्री कीर्तन बिर्तन राहतं डायरेक्ट इकडं. आता लाईट गेली होती, मी मंदिरात पाय ठेवला आणि लाईटच गेली. म्हणलं असं कसं काय झालं, आता पाय ठेवल्याबरोबर लाईट गेली. पण थोडं चालू होतं तिकडं त्यांचं हे साडी बदलायचं चालू होतं देवीचं. जे कपडे आणले होते ते नेसवत होते ते देवीला, म्हणून उजेड होता थोडासा. त्यांनी लाईट बीट लावली होती नंतर मोबाईलची आणि दुसरा इन्व्हर्टरवाला. काही नाही विषय. पादुका आहे देवीच्या, इकडे काम चालू आहे देवीचं. ते साडी बदलायचं, हार आणि ते बदलायचं चालू होतं. हे नाव लावलेलं आहे मंदिराच्या बाहेर. भारी एकदम विषय. भाऊ आता चालला रेणुका मातेच्या मंदिराकडे. आला इकडे रेणुका मातेचं मंदिर. जाऊ मधी. इकडं फुल भारी सीन आहे, एकच नंबर आहे मंदिर हे पण. आणि विषय असा आहे की एवढं भारी आहे की मी आलो डायरेक्ट मला आरतीच सापडली. म्हणजे आरती चालू पण नव्हती झाली, डायरेक्ट मी आलो. म्हणजे एकदम पुण्यवान माणूस आला आणि डायरेक्ट आरती चालू झाली. आरती बिरती केली, तिकडे चालू आहे आरतीमध्ये. आरती बिरती केली, नंतर व्हिडिओ व्हिडिओ बनवून घेऊन तर मग व्हिडिओ बनवला. असं नाव लावलेलं आहे त्यांनी बाहेर हारमध्ये. हे पादुका आहे देवीच्या, पाय पडून घ्या तुम्ही. हे रेणुका माता आहे. मी माहूरगडला जाऊन आलेलो आहे, पण तेव्हा ब्लॉग बी नाही बनवायचो काही. आता ब्लॉग आत्ताच चालू केलेली म्हणून तो ब्लॉग नाही माझ्याकडं. पुढे आलो आणि इकडं महाकालांचं मंदिर परत. मी महादेव नाही म्हणत, मी महाकाल म्हणतो, कारण की मी उज्जैनला पण जाऊन आलो आहे. मला महाकालांचं दर्शन एकदम जवळून झालं आहे, म्हणून मी महाकालांना जास्त मानतो. तर आता जायचं आहे शेतात नवनाथ महाराजांच्या इथं, कारण की आम्ही त्यांना बी जास्त मानतो, कारण की आमच्या शेतातच आहे ते मंदिर आणि एकदम पॉवरफुल मंदिर आहे. आमच्या गावातलं सगळ्यात पॉवरफुल मंदिर म्हणजे तेच आहे, नवनाथ महाराजांचं मंदिर. म्हणून आम्ही दर घटस्थापनेच्या दिवशी जातो आणि तिथं धज लावतो. आता आज बी धज घेऊन जाणार आहे आणि धज लावायची आहे. आमच्या गावाची ज्योत आलेली आहे वणीगडावरून, तिकडं बँड बिन आलेला आहे. आता गावात फिरवतीन आणि मग ती धज एक देवी बसली तिकडे ठेवतीन.
हे असा बँड आहे, पब्लिक भरपूर जमलेली. पाय बी पडला, निघलो परत शेताकडं. आता शेताकडं जायचं आहे, कारण की टाईम होऊन जाईन. आता निघलो आहे. सकाळी पाणी चालू होतं, तुम्ही पाहिला असन, म्हणून इकडं पाणी दिसू राहिलं तुम्हाला. शेतात बी लई पाणी झालं असन. जेव्हा पडायला पाहिजे तेव्हा पडत नाही आणि असं रिकामं पडत तो बी. तर जेव्हा आम्ही लागवड केली ती तेव्हा तिची वाट पाहून पाहून थकलो. नंतर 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 पडला आणि आता काही गरज नाही तर पडू राहिला. आपण बी काहीच नाही करू शकत, पण मग आता पडायला नको असं सगळ्यांचं आहे म्हणणं, कारण की कापूस सगळ्यांचे फुटले म्हणून नुकसान लई होतो, लई नुकसान होतं. आता चाललो इकडं. इकडं जे आहे ते आमच्या बाबांना ठेवलेलं आहे, कारण की हे आमचं शेत होतं म्हणून आम्ही शेतातच ठेवतो. आमचे पूर्वज बी शेतातच ठेवलेले होते, आम्ही इकडं बाबांना ठेवलेलं आहे. बाबांमध्ये लई जीव होता माझा. आमच्या घरातले एकदम मेन माणूस आणि लई जीव त्यांच्यामध्ये माझा. हे बा तुम्हाला लावतो पाणी, पा पाणी किती येतं. म्हणून सांगतो की लई हाल आहे शेतकऱ्याचे, हाल लई हाल भयानक. जगाचा पोशिंदा असाच नाही म्हणत शेतकरीला. आलो आता मंदिराकडं. मंदिराची साफसफाई नव्हती, पहिले साफसफाई करावं लागेल. एक व्हिडिओ घेऊन घेतला, तुम्ही पण पाय पडून घ्या, कारण की यांचं पाय पडायला नशीब लागतं माहिती आहे का. हे असं मंदिर कुठंच नाही अख्ख्या महाराष्ट्रात नाही, अख्ख्या भारतात कुठंच नसं नाही असं मंदिर. तर तुम्ही जर आले तर या. हे जे आमची विहीर आहे, विहिरीचा विषय असा आहे की लईच जुनी विहीर आहे, ते आमच्या बाबांच्या आजोबांनी बांधलेली. तर इकडं पहिले मोट चालायची म्हणे. हे जो पाईप दिसतोय का व्हाईट कलरचा, तिकडं लाकूड राहायचं, तिकडून मोट चालवायची, बैल पुढे वाढायचं आणि मग दोरीने ते पाणी विहिरीमध्ये टाकून वरती यायचं आणि त्याच्यावर भरणं करायची. शेतातलं काही टाकलेलं राहायचं ते भरणं करायची. म्हणजे एवढा जुने सीन्स अजून बी आहे. इकडचं हुद्दा आहे, इकडचा हुद्दा आहे, त्याच्यावर लाकूड राहायचं, असा विषय होता तो. म्हणजे तो सीन पाहायलासुद्धा एक नशीब लागतं. इकडं कुंड आहे, बैलांना पाणी बिणी प्यायला मोठीवरच भरायची ती कुंड पण. पण आता मोटर आलेले आहे, काय बटन दाबलं का लगेच पाणी. पण तेव्हाच्या काळामध्ये लई कष्ट करावं लागायचे आणि उत्पन्न बी तेवढं राहायचं, कारण की विहिरी कमी होत्या, मोटरी कमी होत्या. आता मोटर जास्त झाल्या, विहिरी जास्त झाल्या, प्रत्येक शेतात विहीर आहे म्हणून पाणी पण कमी झालं आहे, असा फरक पडला आहे. तरी बरं आहे.
आता साफसफाई करतोय थोडी. आणखी कसं आहे, आपण देवाचं जेवढं करतो ना तेवढंच देव आपलं करतो. मी तर याच्यावर विश्वास आहे माझा, म्हणून मी देवाचं लई करतो. मी भरपूर ठिकाणी जाऊन आलेलो आहे देवस्थानी आणि सगळ्यांमध्ये महाराजांना जास्त मानतो, नवनाथ महाराजांना, आणखी आमच्या घरावर कृपा त्यांचीच आहे. आता पहिले पाणी बिणी काढून घेतो, नंतर अभिषेक करू समाधीचा. पाणी काढलं आहे, आता जर समाधीचा अभिषेक करू. इकडं उंबराचं झाड आहे आणि नरसिंग त्यांच्यामध्ये वसलेलं राहतं असं म्हणतात उंबराच्या झाडामधून, म्हणून ते आम्ही लावलेलं आहे इथं समाधीजवळच. आता पाणी टाकू समाधीवर. आता पाणी समाधी धुतली गेली आहे. तर आता जी जुनी धज होती ना ती काढून घेऊ आणि जी नवी आणलेली आहे आम्ही ती धज लावू आता वरती. ती कोणी लावली होती काय माहीत, तो जो टोकर आहे ना तो खराब होता, त्याच्यामुळे ती फाटून गेली होती. नवीच लावली होती ती पण आम्ही, तरी ती फाटली. आता पण घटस्थापना म्हणून आम्ही नवी आणली, तर ती नवी लावू आपण. तिला पहिलेच तात्पुरतं तिकडे बांधून घेतलं. ती नवी धज आहे, याला लावू. कलर भारी याचा, थोडा डार्क कलर आणलेला आहे. जर तुम्हाला कधी यायला भेटलं तर या आमच्या शेतात पाय पडायला नवनाथ महाराजांचा. ही सेवा करायला बी पुण्य लागतं, कारण की ही सेवा प्रत्येकाच्या आयुष्यात नाही, कोणाच्या जीवनात नाही, ते आमच्या जीवनात आली तेवढं आम्ही पुण्य मानतो. धज लावलेली त्याला बांधून देतो, ती सटकायला नको म्हणून. आता मंत्र विंत्र म्हणले गेले, आरती म्हणली गेली महाराजांची. तर आता पूजा बिजा झालेली आहे, आता जायचं आहे घरी. आता पाहून घ्या तुम्ही पादुकांचे दर्शन घेऊन घ्या, थोडे उंबराचं झाडाचं दर्शन घ्या, इकडं परत पादुकांचे दर्शन घेऊन घ्या.
आता पूजा झाली शेतातली, आता जाऊ घरी. संध्याकाळचा एक स्पेशल ब्लॉग टाकणार आहे मी. एक विशेष गोष्ट अशी स्पेशल ब्लॉग टाकायची की जे खानदेशचे फेमस कीर्तनकार हभप रविकिरण महाराज दोंडाईचाकर ते आमच्या गावात येणार आहे कीर्तन करायला, कारण की जे नवरात्राचे 9 दिवस आहे ना, आमचे जे कुलदैवत आहे चामुंडा माता मंदिर, तर तिथं 9 दिवस 9 कीर्तन चालतात. तर पहिला दिवस आहे आज, तर त्यामुळे रविकिरण महाराज जी येणार आहे कीर्तन करायला. तर भेटू संध्याकाळच्या ब्लॉगमध्ये, आत्तासाठी बाय.